नमस्कार मंडळी, कशा आहात? आम्ही आलोत आमच्या गावी नांदेडला आणि सगळी फॅमिली एकत्र आली म्हणून आम्ही बनवत आहोत चिकन बिर्याणी. चुलीवरती पातेलं ठेवलं आणि तेल टाकून त्यात अद्रक लसूण टाकली. अद्रक लसूण छान परतून घेतल्यानंतर त्यात टाकल्या मिरच्या. खडे मसाले आणि छान भाजून घेतल्यानंतर टाकला पुदिना. गरम मसाला आणि मग टाकले टोमॅटो. सगळं तेलात छान परतून घेतलं. मीठ टाकलं. मग टाकलं हळद मीठ लावून ठेवलेलं चिकन. फोडणीमध्ये चिकनला छान परतून घेतलं. आणि चिकन शिजायला ठेवलं. आणि इकडे टीव्हीवरती चालू आहे कार्टून, जे की बघत आहेत सगळे घरचे लहान मुलं. आणि इकडे बसली आपली ओवी. मग पातेल्यामध्ये पाणी टाकून घेतलं आणि छान जाळ लावला. खळखळ उकळी आल्यानंतर पातेल्यात टाकले तांदूळ. आणि हे सगळं हलवून घेतलं. मग टाकला 4-5 लिंबाचा रस. पुन्हा हे सगळं मिक्स करून घेतलं.
आणि आता ही चिकन बिर्याणी शिजायला ठेवली. इकडे सगळे फॅमिली मेंबर बसलेले आहेत, गप्पा गोष्टी सुरू आहेत. चिकन बिर्याणी आता शिजत आलेली आहे. जवळपास ही शिजलेलीच आहे. मी तांदूळ शिजले का चेक करून घेतले आणि आता आपण ती बिर्याणी वाफेवरती ठेवणार आहोत. चुलीचा जाळ सगळा विझवला आणि बिर्याणीला पुन्हा झाकून ठेवलं. 10 मिनिटांनंतर या बिर्याणीमध्ये ऑरेंज कलर आणि कोथिंबीर टाकून पुन्हा झाकून ठेवलं आणि ही तयार झाली आपली चिकन बिर्याणी. आणि लगेच जेवणाची तयारी सुरू झाली. अंगणामध्ये चटई घेतली आणि पंगत बसवली. सगळे जेवायला बसले, पण सगळ्यात जास्त घाई गडबड आमच्या टिल्लूची होती. पत्रवाळ्या, ग्लास, पाणी वाटपाचं काम टिल्लूनं केलं. आणि मग आमच्या बायकांची पंगत सुरू झाली. सगळ्यांनी पोटभर बिर्याणी खाल्ली आणि सगळ्यांना ती आवडलीही. इकडे ओवी आणि तिचा भाऊ यथार्थ झोपी गेलेले आहेत. इकडे आमच्या ताई सिरियल बघण्यामध्ये बिझी आहेत. बघा, हे दोघं बहीण भाऊ कसे सारखेच झोपलेत. मग सुरू झालं आमचं चर्चासत्र. जवळपास 1 वाजेपर्यंत गप्पा गोष्टी झाल्या आणि दुसऱ्या दिवशी आम्ही निघालो ट्रेनने पुण्याला. इकडे ओवी सनसेट एन्जॉय करत आहे आणि ओवीच्या या क्यूट स्माइलसाठी नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. भेटूया लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.